श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. गर्भवासाचे फेरे चुकवणारं प्रभू रामचंद्रांचं नाव आहे. भावार्थ रामायणामध्ये एकनाथ महाराजांनी प्रभू रामचंद्रांच्या चरित्राचं अत्यंत गोड आणि रसाळ असं वर्णन ओवीबद्ध पद्धतीने केलेलं आहे. मुळात ते भावार्थ रामायण जीवनामध्ये येऊन माणसाने एकदा तरी श्रवण केलेच पाहिजे. राम समुद्रावरती सेतू बांधत असताना वानरांनी दगडावर राम नाव टाकलं आणि दगड सुद्धा पाण्यामध्ये तरले. उदकी तारिले पाषाण हे महिमान नामाचे. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. असं हे पवित्र रामनाव आहे. या रामनामाचं भजन भगवान शंकर दिवसरात्र करत असतात. भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. राम राम दोन्ही अक्षरे आपण कंठी धरिली शंकरे. किंवा शिव हळाहळे तापला राम नामे शीतळ झाला. भगवान शंकरानं हलाहल विष घेतलं आणि कंठ त्यांचा तीव्रतेनं तापला, जळजळ करू लागला. तेव्हा भगवान शंकराने सुद्धा श्रीराम नावाचा जप केला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. त्याद्वारा त्यांचा कंठच नव्हे तर भगवान शंकर शीतल झाले. आणि तेव्हापासून भगवान शंकराने अखंड आपल्या अंतरंगामध्ये राम नाम धारण केलं. माऊली ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये सांगत असताना बोलले, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा रामजप. शिवाचा आत्मा रामजप आहे. अशा पवित्र रामनावाचं महात्म्य भावार्थ रामायणामध्ये ठिकठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रामायण वाचक, माजी सैनिक आणि आमचे अत्यंत जीवलग स्नेही श्री महारुद्रजी मुंडे डोंगरजवळेकर यांच्या सुमधुर वाणीतून भावार्थ रामायणाच्या ओव्यांचं वाचन सुरू आहे. आपण नक्की श्रवण कराल ही अपेक्षा धरतो. आजपर्यंत या रामायणाला आपला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. यापुढे सुद्धा असाच भरभरून प्रतिसाद मिळत राहील अशी आपणा सर्वांकडून अपेक्षा करतो. आपलाच प्रेमास्पद संत चरणरज रामायण वाचक सूचक श्री हभप तुकाराम महाराज मुंडे शास्त्री, श्री रत्नेश्वर संस्थान परळी वैजनाथ. रामकृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम.